केव्हा केव्हा काय होतं, डायबिटीजमुळं म्हणा किंवा तुमच्या अस्वच्छतेमुळं म्हणा, केव्हा केव्हा तिथं इन्फेक्शन होतं आणि इन्फेक्शन झाल्यामुळं काय होतं, तिथल्या जे नर्व्ज असतात त्या थोडा सेन्सिटिव्ह होऊन जातात आणि त्याच्यामुळं खूप बारीक बारीक सेन्सिटिव्ह असते, तुम्हाला बाहेरून केव्हा केव्हा दिसत पण नाही आणि त्याच्यामुळं ते सेन्सिटिव्हिटी वाढल्यामुळं तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. नमस्कार मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे Shigrapatan, वीर्यपतन लवकर होणे, त्याला आपण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असं म्हणतो. आणि 99% लोकांना असं वाटतं की केव्हा ना केव्हा त्याला नक्की असं वाटतं की आपलं वीर्यपतन लवकर झाल्यामुळे आपल्या पार्टनरला आपण संतुष्टी देऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं ते थोडंसं अँझायटी आणि डिप्रेशनमध्ये पण जाऊ शकतात. आणि अशाच एका सेन्सिटिव्ह विषयाबद्दल आज आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. आणि मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून असंख्य व्हिडिओद्वारा कमीत कमी आतापर्यंत मी 2500 व्हिडिओ बनवलेले आहेत. या 2500 व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सायंटिफिक सेक्स एज्युकेशन द्यायचा नक्कीच प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन जो मेन कारण जे असतं ते असतं सेन्सिटिव्ह पेनिस, ग्लान्स पेनिस जे असतं आपलं, म्हणजे सगळ्यात सेन्सिटिव्ह जो पार्ट असतो, जे समोरचा आपण जे स्किन मागे घेतल्यानंतर समोरची जे टोपी असते त्याला आपण ग्लान्स पेनिस म्हणतो. केव्हा केव्हा काय होतं, डायबिटीजमुळं म्हणा किंवा तुमच्या अस्वच्छतेमुळं म्हणा, केव्हा केव्हा तिथं इन्फेक्शन होतं आणि इन्फेक्शन झाल्यामुळं काय होतं, तिथल्या जे नर्व्ज असतात त्या थोडा सेन्सिटिव्ह होऊन जातात आणि त्याच्यामुळं खूप बारीक बारीक सेन्सिटिव्ह असते, तुम्हाला बाहेरून केव्हा केव्हा दिसत पण नाही आणि त्याच्यामुळं ते सेन्सिटिव्हिटी वाढल्यामुळं तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. जर मधुमेहामुळं जर वारंवार तुम्हाला इन्फेक्शन होत असेल किंवा कोणत्याही कारणानं अजून काही जास्त इन्फेक्शन वारंवार होत असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या क्लिनिकला स्टेपलर सर्जरी होते, सर्कमसिजन सर्जरी, ती आता मशीननं होते, ती तुम्ही सर्जरी करून घेऊ शकता. कारण की वारंवार तिथे इन्फेक्शन झाल्यामुळं तिथलं बॅक्टेरिया व्हायरसेस ॲक्टिव्ह होतात, ते आपल्या न्यूरोलॉजिकल सेन्सिटिव्हिटी वाढवतात आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होतं. तर त्यासाठी आम्ही आमच्या क्लिनिकला तुम्ही आलात तर काही आम्ही तुम्हाला डिले स्प्रे पण देतो, पण डिले स्प्रे जर मारले त्याच्यावर तर तुम्हाला खूप आग होते. जर खूप आग होत असेल तर तुम्ही समजून जायचं की तुमच्या ग्लॅन्स पेनिसला काहीतरी इन्फेक्शन आहे. जर वारंवार इन्फेक्शन होत असेल तर आम्ही तुम्हाला अँटीबायोटिक देतो, काही ऑइंटमेंट देतो, त्याच्यामुळे तुम्हाला एक 8 ते 10 दिवसामध्ये चांगले रिझल्ट येऊ शकतात. तुम्हाला पण इन्फेक्शनमुळं जर तुमचं ग्लॅन्स पेनिस जर जास्त सेन्सिटिव्ह झालं असेल आणि त्याच्यामुळे जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा शीघ्र वीर्यपतन होत असेल तर नक्कीच माझ्या क्लिनिकला तुम्ही भेट देऊ शकता आणि प्रॉपरली मी एक्झामिनेशन करून तुम्हाला चांगलं चांगलं ट्रीटमेंट चांगलं देऊ शकतो. तर मित्रांनो, असेच बरेच विषय घेऊन मी नेहमी तुमच्यासमोर येत असतो. आजपर्यंत मी 2500 व्हिडिओ बनवलेले आहेत. खरोखर या व्हिडिओद्वारा तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळू शकतं, चांगलं सायंटिफिक नॉलेज मिळू शकतं आणि प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळू शकतं. खरोखर तुम्हाला जर माझं नॉलेजचा जो अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता आपल्या चार मित्रांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.